जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शेतकऱ्यांसाठी अनेक मोठ्या घोषणा केलेल्या आहेत आणि शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे दहा कोटी रुपये इतका निधी मंजूर करून हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यास मान्यता दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सविस्तर अपडेट काय आहे जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी आठ हजार सहाशे नऊ कोटी दहा लाख रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर केल्या. यापूर्वी मागणीमध्ये अवकाळी व अतिवृष्टी पावसाच्या अंतरासाठी व राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला अनुदान देण्यासाठी देखील निधीची मागणी करणाऱ्या पुरवण्या सादर करण्यात आल्या. शेतकरी मित्रांनो, सादर करण्यात आलेल्या पुरवणी मागणीमध्ये राज्यात नोव्हेंबर ते डिसेंबर या काळात अवकाळी पाऊस, चक्रीवादळे, गारपीट व वादळी वारे यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीपिकांच्या, फळपिकांच्या व इतर मालमत्तांच्या नुकसानी भरपाईसाठी दोन हजार दोनशे दहा कोटी तीस लाख रुपयांची रकमेची पुरवणी मागणी सादर करण्यात आली. म्हणजे शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर या काळामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेती पिकांच्या नुकसानीकरिता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी दोन हजार दोनशे दहा कोटी रुपये इतका निधी मंजूर करण्यात आलेला असून हा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजची रोज जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.